शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच बातमी आलेली आहे, PM किसान योजना जानेवारी अखेर जमा होणार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आगामी 16वा हप्ता. पुढील बातमी आलेली आहे, कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान टाळण्यासाठी कृषी मंत्र्यांचा मोठा निर्णय. पुढील बातमी आलेली आहे, गाय दूध अनुदानासाठी जिल्हा परिषद पशुसंवर्धन विभागाला मदतीचे आवाहन. पुढील बातमी आलेली आहे, रब्बीवरही दुष्काळी सावट, सातारा जिल्ह्यात आतापर्यंत अवघी 80%च पेरणी. पुढील बातमी आलेली आहे, पीक विमा प्रश्नी लोकप्रतिनिधींना गावबंदी. पुढील बातमी आलेली आहे, कांद्यावर 1,60,000चा खर्च, पदरात पडले 94,100 रुपये, दर कमी मिळाल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर रडण्याची वेळ. पुढील बातमी आलेली आहे, सूक्ष्म सिंचनची व्याप्ती वाढविण्यासाठी प्रयत्नशील कृषी मंत्री धनंजय मुंडे, इरिगेशन असोसिएशनची भेट. पुढील बातमी आलेली आहे, ढगाळ हवामान, पावसाने शेतकरी चिंताग्रस्त. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यासाठी अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.